नमस्कार, तर आज आपण बनवणार आहे झटपट आणि स्वादिष्ट बनणारी ही kheer. या खिरीसाठी अजिबात आपल्याला तांदूळ भिजत टाका वेगळे किंवा ड्रायफ्रूट्स भिजत टाका किंवा भात शिजवून घ्या असा अजिबात तामझाम राहणार नाही. तर इथे मी ही kheer बनवण्यासाठी 1 लिटर फुल फॅट मिल्क वापरलेला आहे आणि हे तापवायला ठेवलं मी गॅसवर. त्यासाठी मी 1/3 कप किंवा पाऊण वाटी तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ कदाचित kheer जास्त घट्ट ज्यांना पाहिजे असेल ते जास्त घेत असेल, पण कमी घेतले तांदूळ तर छान बनते kheer. त्यानंतर हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेत आहे. तांदूळ कुठलेही घेतले तरी चालते, आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते. त्यानंतर हे तांदूळ मी मिक्सरच्या पॉटमधून लगेचच बारीक करून घेणार आहे. अजिबात भिजत ठेवायला लागणार नाही हे तांदूळ. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमधून छान रवाळ याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूप जास्त याची बारीक पेस्ट करायची नाही आहे आपल्याला, रवाळ अशी पेस्ट करायची, म्हणजे एका तांदळाचे 3-4 भाग झाले पाहिजे अशा पद्धतीचे हे तांदूळ आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. आता तांदूळ फिरवून झाले, दुधाला पण उकळी येत आहे. आता दुधाला उकळी येत आहे म्हटल्यानंतर गॅस कमी करायचं आणि नंतर मग यामध्ये चमचा फिरवायचा, जेणेकरून जितकी उकळी आली आहे ते थोडं शांत होईल, कारण त्यामधली वाफ निघून जाईल. आणि नंतर यामध्ये आपल्याला हे तांदूळ टाकायचे आहे जे आपण बारीक करून घेतलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हे तांदूळ टाकल्यानंतर लगेचच चमचा फिरवायला लागायचं, कारण जर आपण चमचा नाही फिरवला तर लगेचच त्यामध्ये गोळे पकडून जाते, म्हणून लवकरच त्यामध्ये चमचा फिरवायला सुरू करायचं. ही प्रोसेस साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला करावी लागेल, कारण आपण तांदूळ बारीक करून टाकलेले आहे म्हणून लवकरच शिजतील ते दुधामध्ये. जसं आपण पाण्यामध्ये भात शिजवतो तसं दुधामध्ये ते छान तांदूळ शिजून जाते, म्हणून खूप वेळ लागणार नाही, कारण आपण बारीक करून टाकलेले आहे. तर हे मस्तपैकी शिजवून घ्यायचे आपल्याला तांदूळ दुधामध्ये आणि जेव्हा शिजेल तेव्हाच आपल्याला यामध्ये साखर वगैरे घालायची आहे. आता तुम्ही बघू शकता दुधामध्ये थोडा घट्टपणा आलेला दिसत आहे, म्हणजे तांदूळ शिजलेले आहे आणि तांदूळसुद्धा आपण दाबून चेक करू शकतो ते दाणे. यामध्ये मी 1.5 वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल थोडं तर तुम्ही 2 वाटी साखर टाकू शकता. जे लोक मीडियम प्रमाणामध्ये साखर खातात त्यांना 1.5 वाटी साखर एकदम परफेक्ट आहे 1 लिटर दुधासाठी. तर इथे मी साखर घालून घेतली. आता साखर टाकल्यानंतर परत हे पातळ होणारच. त्यानंतर 1 चमचा तूप टाकून घ्यायचा. तूप टाकल्यानंतर ह्याची चव अगदी दुप्पट होते. तूप टाकून तुम्ही kheer बनवून बघा, खूप कमालीची चव या खिरीला येते. मस्तपैकी तूप मेल्ट झालेलं आहे आणि व्यवस्थित त्यामध्ये पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये साखर टाकल्यानंतर सुद्धा थोडासा दुधाचा कलर पण चेंज होते, त्यानंतर पातळपणा जास्त होते दुधाचा. तर आता कारण साखर ही मेल्ट झालेली असते म्हणून साखरेचं पाणी झाल्यामुळे ते थोडं पातळ होते. आता ही kheer थोडीशी घट्ट यायला लागली आहे. तेवढ्या वेळात आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालते.
यामध्ये मी ड्रायफ्रूट्स थोडे क्रश करून टाकून घेतले. त्यामध्ये फक्त मी काजू आणि बदामच टाकलेला आहे. यानंतर थोडा घट्टपणा आलेला दिसत आहे, तर आता मी गॅस बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये विलायची पावडर टाकायची. विलायची पावडर जर आधीच टाकली तर त्याचा फ्लेवर पूर्ण निघून जातो वाफेबरोबर, अजिबात त्याचा फ्लेवर राहत नाही, म्हणून नंतर टाकायची. आणि ही kheer आपली रेडी झालेली आहे. आता यामध्ये मी गार्निशिंगसाठी थोडेसे केसरचे धागे, त्यानंतर थोडंसं पिस्ता हे मी यूज केलेलं आहे. तर हे ड्रायफ्रूट्स वापरणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्या इच्छेनुसार आहे, पण चव मात्र याची खूप वाढते हे केसर पिस्ता वगैरे टाकल्याने. नक्कीच करून बघा. कशी झाली kheer हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. kheer बनवण्यासाठी लागणारे साहित्य पूर्ण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.